हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच इथं माझं आलं होतं पार्सल. तर मी हे ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे. meeshoवरून ऑर्डर केलेलं होतं आणि एक फ्लिपकार्टवरून. तर हे meeshoचं आहे. तर हा माईक आहे, wireless mice. माझ्याकडे नव्हता, त्याच्यामुळे मी तो ऑर्डर केलेला आहे. छान क्वालिटी आहे. तर मला तर हा आवडला. तुम्हाला जर का याची लिंक पाहिजे असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा, नक्की तुम्हाला लिंक देईन. नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तर आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि बाहेर पडतोय पाऊस. तर चला तुम्हाला पाऊस दाखवते. आज स्वयंपाक काय बनवणार आहे ते पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच्या अगोदर पाऊस बघूया आपण. तर मंडळी, मी भाजी घ्यायला खाली गेली होती. भाजी घेऊन आली आणि त्याच्यानंतर बाहेर बघते तर अचानकच पाऊस आला. काही कळालं न कळता अचानकपणेच पाऊस आला.
आहे पाऊस किती जोरात येतोय
2 मिनिटापूर्वीच मी घरी आली होती.
तुम्हाला दाखवते, हे बघा. तर चला मंडळी, आता आपण जाऊया किचन मध्ये. आता बनवायचं आहे अंड्याचं कालवण बनवायचे आहे. तर चला आता जाते किचन मध्ये.
तर मंडळी, आता मी आलेली आहे किचन मध्ये. तर आता बनवायला घेते स्वयंपाक संध्याकाळचं. मी म्हटलं 7 सव्वा सात झाले होते, पाऊस तर येऊन गेला आणि आता अंड्याचा रस्सा बनवायचा होता, म्हणजेच अंड्याचं कालवण. नेहमी जसं बनवते तीच पद्धत आहे, वेगळं असं काही करणार नाहीये. पण म्हटलं चला शेअर तर करूया तुमच्यासोबत, कारण सध्या आता माझे डेली ब्लॉग्स चालू आहेत, तर रेसिपी पण आहेत, तर डेली ब्लॉग सुद्धा आहेत. तर आणि हा नवीन माईक आणलेला आहे, तर त्याच्यामधून म्हटलं चला टेस्टिंग करून बघूया आवाज वगैरे क्लिअर आहे का, कसा येतोय ते. तर इथं आता अंडी तर शिजवायला ठेवली, आता वाटण वगैरे करायचं आहे मला. तर अंडी शिजवताना ना त्यात थोडंसं मीठ टाकायचं असतं, म्हणजे काय होतं अंड्याची जी साल आहे ना ती व्यवस्थित निघते आणि अंडी सगळी एकसारखी शिजतात. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं असतं. तर आता आहे ना वाटण करून घ्यायचं आहे. तर चला आता वाटण करून घेते, तोपर्यंत तिथं अंडी पण शिजतील आणि आपलं वाटण सुद्धा तयार होईल. तर वाटण करण्यासाठी बघा मी इथं साहित्य काढून घेते. तर इथं बघा खोबरं काढलेलं आहे. तर हे भाजलेलं खोबरं आहे, तर नसेल भाजलेलं तर तुम्ही गॅसवरती भाजून घेऊ शकता किंवा खिसून घेतलं तरी सुद्धा चालेल. तर मी हे भाजलेलंच आहे. लसूण पण सोलून ठेवलेला आहे डब्यामध्ये, तर तोच घेतलेला आहे. आता याच्यात आहे ना आपल्याला कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं, पुन्हा कोथिंबीर हे सगळं आहे ना आलं एकत्र वाटून घ्यायचंय, म्हणजे वाटण अगदी व्यवस्थित तयार होतं आणि भाजीमध्ये जर का कांदा वगैरे टाकला ना तर तो कांदा दिसतो, तर यासाठी मी भाजीमध्ये सहसा कांदा वापरत नाही, वाटणामध्येच करते. म्हणजे अंड्याचं असं सांगते, अंड किंवा मच्छीमध्ये जास्त करून मी वाटणामध्येच कांदा टोमॅटो टाकत असते. तर हा बघा, हाच तो डब्बा आहे, तर आता वापरायला काढलेला आहे. तर तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं, अगोदर फक्त बॉक्सच दाखवलेला होता आणि हा डब्बा तुम्हाला दाखवायचा राहिलेला, तर म्हटलं चला आता ते पण दाखवून घेऊ. तर छान आहे हा डब्बा आणि मला तर खूप आवडला, माझ्याकडे नव्हतं जसं मी अगोदर पण सांगितलेलं आहे. आणि आपल्या स्त्रियांना काय आहे ना, घरामध्ये छोटी जरी गोष्ट एखादी आणली ना तर खूप आनंद वाटतो आणि ती किचनसाठी आहे म्हटल्यानंतर तर सोने पे सुहागा असं म्हटलं तरी पण चालेल, कारण ते मग आपणच वापरणार आहे. किचनच्या वस्तू काय आपण स्त्रियाच वापरत असतो, त्याच्यामुळे त्या खूप जास्त आवडतात मला. आणि सगळ्यात महत्वाचं ही गॅसची शेगडी आहे ना, ती पण माझ्या वाढदिवसालाच त्यांनी दिलेली होती. वाढदिवस हे फक्त बहाणा असतो, काहीतरी वस्तू आपल्याला नवीन घ्यायच्या असतात, तर ते निमित्त असतं असं म्हणतो आपण. तर चला असो, तर तसंच आहे, डब्बा पण मला खूप आवडला, माझ्याकडे नव्हता त्याच्यामुळं. तर तुम्ही बरेच जणी म्हणतील काय त्या डब्याचं कौतुक करते, पण एखादी नवीन गोष्ट आली की आपल्याला कौतुक तर असतंच. तर चला असो, आता कालवण बनवायला घेऊ. तर कालवण बनवण्यासाठी बघा आता अंडी पण आपली शिजलेली आहेत, तर त्याची मी आता साल काढून घेते. तर कोण कोण आहे ना तेल टाकून थोडेसे फ्राय पण करतात, हळद मीठ टाकून किंवा मसाला वगैरे लावून फ्राय सुद्धा केलं जातं. तर मी काय तसं केलेलं नव्हतं, डायरेक्ट रस्सा बनवून घेतला आणि त्याच्यामध्ये ही अंडी सोडलेली आहेत. किंवा अंड फोडून सुद्धा त्याचं सुद्धा कालवण किंवा रस्सा तो सुद्धा छान बनवला जातो, किंवा अंड्याची भुर्जी करून त्याचं सुद्धा बनवलं जातं. बरेच प्रकार आहेत रस्सा भाजी बनवण्याचे. तर मध्ये कुकर लावून ठेवलेला आहे मी आणि म्हटलं इथं कालवण बनवून घ्यावं, म्हणजे आपलं जेवण तयार होईल. तर इथं वाटण तर झालं, तर चला आता भाजी बनवून घेते आणि मग बोलते.
आता सर्वांना जेवण वगैरे वाढते, तर तुम्हाला दाखवते. आपली भाजी पण झाली आहे, तर चला.
तर मंडळी, आता इथं सर्वांना जेवण वाढलेलं आहे, बघू शकता. तर चला, आता मी पण जेवण घेते आणि इथंच व्हिडिओ एंड करते. कसा वाटला जरूर कळवा. बाय.